ताजमहल हे नाव घेतलं की लगेच मनात एकच चित्र येतं, शुभ्र पांढऱ्या संगमरवरातलं ते स्वर्गीय सौंदर्य. आपण लहानपणापासून ऐकतोय शहाजहानने आपल्या प्रिय मुमताजसाठी बांधलेलं एक प्रेमाचं प्रतीक, प्रेम, त्याग आणि शाश्वत सौंदर्याची कहाणी. पण कधी विचार केलाय का की ही कहाणी खरी आहे की फक्त सांगितलेला एक गोड किस्सा? कारण इतिहासात एक अजून थिअरी आहे ज्याला म्हणतात तेजो महालय सिद्धांत. आणि या थिअरीनुसार ताजमहल हा काही शहाजहानचा प्रोजेक्ट नसून तो आधीपासून अस्तित्वात असलेलं एक प्राचीन शिवमंदिर होतं, ज्याचं नाव होतं तेजो महालय. ही थिअरी पुढे आणली होती PN okay नावाच्या इतिहासकारांनी. त्यांचं म्हणणं होतं शहाजहानने काही नवीन बांधकाम केलं नाही, तर एका जुन्या हिंदू मंदिराला ताब्यात घेऊन त्याला ताजमहलमध्ये रूपांतरित केलं. चला तर मग आज याच वादग्रस्त रहस्यावर चर्चा करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. PN okay यांनी त्यांच्या लिखाणात बरंच काही सांगितलं. ते म्हणतात की ताजमहलच्या रचनेत बरीच चिन्ह हिंदू मंदिरासारखी आहेत, जसे की कमळाच्या आकृत्या, त्रिशूल सदृश नक्षी, घंटेसारख्या डिझाईन्स, चौफेर सममितीपूर्ण मांडणी, हे सगळं मंदिर शैलीतलं आहे. तसेच ताजमहलच्या चारही बाजूंनी असलेली पाण्याची व्यवस्था म्हणजे जलवाहिनी, जी बहुतांश हिंदू मंदिरांमध्ये दिसते. सर्वात मोठा दावा म्हणजे तिथे तळघरात अजूनही काही बंद दरवाजे आहेत, ज्यामध्ये मूर्ती, शिवलिंग किंवा इतर हिंदू शिलालेख लपलेले असू शकतात. त्यांनी तर असंही म्हटलं होतं की महल हा शब्द फारसीत जरी वापरला जात असला तरी महालय हा शब्द मात्र मंदिरासाठी वापरला जातो, म्हणून तेजो महालय हा ताजमहलचा खराखुरा मूळ होता. ताजमहलचं आर्किटेक्चर बघितलं तर त्यात खरंच काही साम्य जाणवतात. उंच गुंबद, मध्यभागी रिकामी जागा, चारही बाजूंनी एकसारखं डिझाईन, हे सगळं पाहून काही लोक म्हणतात हे मंदिरच वाटतं. पण दुसरीकडे कुराणातील आयते, मिनार, पर्शियन नक्षीकाम हे बघितलं की लगेच जाणवतं की हा मुघलांचा हातखंडा आहे. म्हणजे दोनही बाजूंना आपापले मुद्दे आहेत. दुसरीकडे मुख्य इतिहासकार मात्र वेगळं सांगतात. त्यांच्या मते 1632 मध्ये शहाजहानने ताजमहलचं बांधकाम सुरू केलं आणि जवळपास 22 वर्ष हा प्रकल्प चालूच होता. त्यानंतर 1653 मध्ये ताजमहल पूर्ण झाला. याचे मुख्य आर्किटेक्ट होते उस्ताद अहमद लाहोरी. हजारो मजूर, कारागीर, आर्किटेक्ट्स यांनी घाम गाळून हे स्वप्न पूर्ण केलं. इतकंच नाही तर शहाजहानच्या काळातले फारसी दस्तऐवज, त्या काळाच्या प्रवाशांच्या नोंदी आणि शिलालेख, सगळीकडे ताजमहल हा मुमताजच्या स्मरणार्थ बांधलेला आहे असं स्पष्ट लिहिलं देखील आहे. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि युनेस्को यांनी यावर आपली भूमिका दिली आहे. त्यांचं मत अगदी ठाम आहे की ताजमहल हा शहाजहानने बांधलेला आहे. तेजो महालय सिद्धांताला कोणताही ठोस पुरावा नाही. ओक यांचे दावे आकर्षक वाटतात, पण त्यासाठी पक्का आर्किओलॉजिकल किंवा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आजवर सापडलेला नाही. आणि इथेच येतो आणखी एक मुद्दा.
राजकारण. काही गटांना वाटतं की जर ताजमहलचं हिंदू मूळ सिद्ध झालं तर त्यातून धार्मिक अभिमान वाढेल. काही जण या वादाचा वापर मत खेचण्यासाठी करतात, तर इतरांचं म्हणणं आहे की इतिहासाशी छेडछाड करणं योग्य नाही, कारण त्यातून समाजात तणाव वाढू शकतो. आजही लोक या वादावर चर्चा करतात, कोर्टात खटले चालतात, टीव्ही डिबेट्स होतात, यूट्यूबवर व्हिडिओ बनतात. काही लोकांना PN okay यांची थिअरी खरी वाटते, तर काहींना ती फक्त एक कल्पना वाटते. पण एक गोष्ट नक्की, या वादामुळे लोक इतिहासाकडे जास्त कुतूहलाने बघू लागले. तर ताजमहाल हा खरंच शहाजहानचं प्रेमाचं प्रतीक आहे का, की तो एक प्राचीन शिवमंदिर तेजो महालय ज्याचं रूपांतर मुघलांनी केलं? याचं उत्तर अजूनही वादग्रस्त आहे. पण या वादातून आपल्याला कळतं, इतिहास फक्त पुस्तकातलं ज्ञान नाही, तर तो आपल्याला विचार करायला, प्रश्न विचारायला आणि सत्य शोधायला प्रवृत्त करतो. आणि कदाचित हेच खरं इतिहासाचं सौंदर्य आहे. बाकी ताजमहाल कोणाचा आहे हा प्रश्न तुमच्यासाठी खुला ठेवेल, कारण शेवटी इतिहास सत्यापेक्षा जास्त कुतूहलाचा खेळ आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय चर्चांसाठी पाहत राहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.